कोल्हापुरातील जिवबानाना पार्कमधील काही गल्ल्यांमध्ये गेली 7 ते 8 वर्ष अनियमित आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. वारंवार तक्रारी करूनही पाणी पुरवठ्यात सुधारणा झालेली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी जल अभियंता हर्षजित घाटगे यांना निवेदन दिलं. पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा इथल्या नागरिकांनी दिलाय. कोल्हापुरातील जिवबानाना जाधव पार्क परिसरातील काही गल्ल्यांमध्ये अनियमित आणि अपुरा पाणी पुरवठा होतोय. या संदर्भात गेल्या 4 वर्षात आयुक्त, जल अभियंता, उपजल अभियंता यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करण्यात आला, पण पाणी पुरवठ्यात सुधारणा झालेली नाही. या ठिकाणी येणाऱ्या पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांची मनमानी आहे. त्यामुळं काही गल्ल्यांमध्ये अनियमित आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. अखेर संतप्त झालेल्या नागरिकांनी आज महापालिका जल अभियंता हर्षजित घाटगे यांची भेट घेऊन तक्रारीचा पाढा वाचला. मागण्यांचं निवेदन जल अभियंत्यांना देण्यात आलं. अनियमित पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. जिवबानाना पार्क भागात काही ठिकाणी जाणून बुजून अमृत योजनेची पाईपलाईन टाकलेली नाही, ती सर्व भागात टाकावी अशी मागणी करण्यात आली. पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महिलांनी दिला. यावेळी सुचित्रा पाटील, सुधा जाधव, प्राची कुलकर्णी, शुभांगी कापसे, लता अब्दार, सुजाता लवटे, कल्पना चव्हाण, रेश्मा ढेरे, सोनाली रॉय यांच्यासह महिला उपस्थित होत्या.